आज रामनवमीचा मुख्य दिवस आहे आणि शिर्डीमध्ये प्रभू श्रीरामांची रामनवमी जी आहे तो उत्सव तीन दिवसीय उत्सव हा साजरा केला जातो. श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेकडून मोठी जय्यत तयारी देखील केली जाते. आज मुख्य दिवशी जे शिर्डीकर जे आहेत, ग्रामस्थ जे आहेत ते कोपरगाव येथे पायी जात पवित्र गोदाजल जे आहे ते आणून साईबाबांना सकाळी काकड आरतीच्या नंतर स्नान घातले जातं. आपल्याबरोबर बोलण्यासाठी Shirdi ग्रामस्थ आहेत जे कावडी घेऊन या ठिकाणी गेले होते, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत.
आम्ही कुसमाडी ते अगस्ती ऋषी अगस्ती ऋषी अगस्ती ऋषीच्या तळ्याचं पाणी घेऊन आम्ही साईबाबाला अभिषेक घालण्याकरता गेले बावीस वर्ष आम्ही इथे येत आहे. आमच्या सेवेकरता कृष्णाभाऊ कातुरे हे दरवर्षी आमच्या सेवेत सतत तत्पर राहून आमची व्यवस्थित शिर्डीकर हे काय कृष्णाभाऊ कातुरे. तर आम्ही आत्ता आमचे बावीस वर्ष झालेले, आम्ही याच्याही पुढं भगवंत आमची ओली ही वारी चालत राहू ही अपेक्षा आम्ही साईबाबा चरणी.
बावीस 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 वर्षानंतर बावीस वर्षाची परंपरा आहे,
बावीस वर्षांची परंपरा आहे.
काय समाधान मिळतं?
आता ते समाधान शब्दाने व्यक्त करता येणार नाही.
शब्दांनी व्यक्त केलं जाणार नाही अशी भावना जी आहे ती या, या भक्तांनी आपल्याशी बोलताना म्हटले. काय सांगशाल?
मी Shirdi ग्रामस्थच आहे. दरवर्षी कोपरगावला जाऊन पाणी आणतो. एक अफाट ऊर्जा मिळते बाबांना पाणी टाकल्यावर. आणि रामनवमीचा मुख्य दिवस असल्याने शिर्डीत पण खूप गर्दी आहे. माझे सहकारी मित्र अगस्ती ऋषी येऊन पाणी आणतात दरवर्षी, माझ्याकडेच मुक्कामाला असतात. पण खूप एक आनंद होतो, एक ऊर्जा मिळते बाबांच्या सानिध्यात, कारण वर्षातून एकदाच आपल्याला बाबांना मंगल स्नान घालण्यासाठी पाणी टाकायला मिळतं. खूप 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 आनंद होतो. ओम साईराम.
खूप खूप आनंद होतोय. आज काय सांगशाल, आज दर्शन घेतलंय बाबांचं, आज रामनवमी उत्सव आहे, प्रभू श्रीरामांचा जन्म उत्सव आणि या ठिकाणी शिर्डीमध्ये बरेच जे पालख्या आहेत ते देखील येतात.
लाखोंच्या संख्येने भाविक शिर्डीत दाखल झाले. यावर्षी रेकॉर्ड ब्रेक पालखी आले, कारण दरवर्षी माझ्याकडे दोनच पालख्या मुक्कामी असतात, पण यावेळेस जवळजवळ चार पालख्या मुक्कामी आलेल्या आहे. एक आहे कुसमडीकर आहे, निफाडची एक आहे, दिवा स्टेशन ठाण्यांची एक आहे, त्यानंतर आणखीन गोंदेगाव चाळीसगावची एक पालखी, चार पालख्या मुक्कामी आलेल्या आहे. आणि भक्तांमध्ये एक वेगळाच उत्साह आणि जल्लोष आहे रामनवमीच्या उत्सवानिमित्त. खूप खूप आनंद होतोय.
रामनवमी उत्सवामध्ये भक्तांमध्ये अनोखा जो उत्साह आहे तो बघायला मिळतो. या ठिकाणी ठाण्यावरून आलेले भक्त आहेत, त्यांच्याशी देखील बोलणार आहोत.
साईराम, ओम साईराम.
क्या कहेंगे, कैसा माहोल है?
मराठी मराठी बोल.
काय सांग,
उत्साही माहोल आहे. इथे आल्यावर वेगळीच ऊर्जा भेटते. सकाळ म्हणजे बाबाला भेटल्यावर आनंद वाटतो, वर्षभराची ऊर्जा भेटते. साईराम.
वर्षभराची ऊर्जा मिळते असं या भक्तांनी म्हटलंय.
खूप आनंद होतोय. प्रभू श्रीरामचंद्रांचे दर्शन होतंय आणि आम्ही बाबांच्या रूपातच प्रभू रामचंद्रांना पाहतो. खूप खूप आनंद होतोय. आणि बाबाकडे आणि प्रभू रामचंद्राकडे एकच मागणं मागतो का सर्वांना सुखाचं ठेवा, आमचा बळीराजा सुखाचा व्हावा.
साईबाबामध्ये प्रभू श्रीरामांचं दर्शन घडत असल्याची भावना जी आहे ती या ठिकाणी भाविकांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केली आहे. एकूणच बघितलं तर तीन दिवसीय उत्सवामध्ये लाखो भाविक जे आहेत ते शिर्डीत येत असतात, पालख्यांनी येत असतात आणि या ठिकाणचा माहोल भक्तिमय बघायला मिळत आहे. RK News Marathi करता राहुल कोळगे, Shirdi, अहिल्यानगर.